हा सर, रोल.
तुर्कस्ताननी जी पाकिस्तानला मदत केली आहे ड्रोन्सच्या मदतीने, तर त्याच्यामुळे भारताला खूप राग आलेला आहे आणि तुर्कस्तानच्या विरोधात आपण अनेक कारवाया करतो आहे. तर त्याच्यामधली आता एक लेटेस्ट बातमी अशी पुढे येते आहे की आपल्या विमानावरती जे सेक्युरिटी चेक होतो, तर त्याकरता एक तुर्कस्तानची कंपनी जबाबदार आहे आणि अशामुळे जो कार्गोचा चेक असतो किंवा इतर गोष्टी ज्या असतात, ती माहिती तुर्कस्तानची कंपनी पाकिस्तानला देऊ शकते, जर तो कार्गो सेन्सिटिव्ह असेल तर. म्हणून हा जो करार आपण तुर्कस्तानच्या कंपनीशी केलेला आहे, तो सुद्धा आपण बंद करायला पाहिजे. म्हणजे तुर्कस्तानशी कुठलेही व्यापारी आर्थिक संबंध अजिबात नको, कारण ते पाकिस्तानचे मित्र आहे. जसं आता आपल्या टुरिस्ट जाणं थांबवलं आहे, ते अजून वाढायला पाहिजे. तुर्कस्तानच्या विमानाचा वापर करायचा नाही, ते पण थांबायला पाहिजे. तुर्कस्तानशी आपल्या काही संस्थांनी करार केला होता, तो पण रद्द करायला पाहिजे. म्हणजे जसा आपण पाकिस्तानवरती बहुआयामी युद्ध सुरू केलेलं आहे, तशाच प्रकारचं बहुआयामी युद्ध आपण तुर्कस्तानच्या विरुद्धात सुद्धा करायला पाहिजे, ज्यामुळे त्यांना ते सुद्धा धडा शिकतील आणि पाकिस्तानला मदत करायच्या आधी पुन्हा एकदा विचार करतील.